नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात एकूण बावन्न गट पळाले आणि मित्रांनो, गटाला तर काटाकीर लढती झाल्या. त्यानंतर मित्रांनो, सेमीला आता मित्रांनो काटाकीर लढत आपल्याला होणार आहेत. पहिल्याच सेमीमध्ये मित्रांनो आपण बघायला गेलो तर एक काटाकीर लढत होणार आहे, ती म्हणजे bakasur लखन विरुद्ध महिब्या आणि बावधानचा लक्ष विरुद्ध एम एम नाना पेठ यांचा राजा आणि अर्जुन. ही सेमी एकला मित्रांनो काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक दोन दोनमध्ये पंचमिंद केसरी सर्जा विरुद्ध कॉकटेल ही सुद्धा मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी सेमी क्रमांक तीनमध्ये सोना बावीस अकरा विरुद्ध अर्जुन एक हजार एक ही सुद्धा लढत मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तर एक काटाकीर लढती मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो सोन्या बावीस अकराच्या सेमीमध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मित्रांनो ही सुद्धा गाडी मित्रांनो लागली आहे. त्याच्यामुळे काटाकीर लढत आपल्याला या सेमीमध्ये बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.